प्राध्यापक आरवाय गोटोडे सांगोला विधानसभा उमेदवार आज सांगोला तालुक्यातील एकही नगराध्यक्ष पदाचा अर्ज आलेला नाही खरंतर काय सांगोला तालुक्यातील अदृश्य शक्ती आमच्या पाठीमाग आहे ज्यांना प्रस्थापित नको आहे अशी शक्ती आमच्या पाठीमाग आहे सांगोल्यातील नगरपालिकेतील व्यवस्था जे काय भ्रष्टाचार व्यवस्था ही संपवण्यासाठी नेऊ समाज पार्टीचा जनसामान्यांचा अर्ज आहे तिथून पुढं बल्याबल्यांच्या बुडाखाचे वाळू सरल नागरिकांच्या कोणत्या अडचणीसाठी आपण नागरिकांची पहिली अडचणी मेडिकल अडचण आहे जे काय समाजामध्ये मेडिकलच्या अडचण आहे लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंतचे दवाखाने आहेत हे नगरपालिकेकडून त्यांची सेवा सुविधा व्हावी ही माझी पहिली मागणी आहे नगर परिषदेच्या कोणत्या कामासाठी आपण सर्वांगीण विकास रामचंद्र आज प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही जिवंत राहावी म्हणून आम्ही न्यूराष्ट्रीय समाज पक्षातून प्रतिभा राव बुटुबडे यांचा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे तर आपण जनतेला काय आवाहन करा जनतेला की, का का की, का दिला की दिला जे काय भ्रष्टाचारी जुनी लोक आहेत त्यांनाच बाजूला करा आणि नवीन पिढीला संधीला जे प्रामाणिक आहेत पारदर्शक काम करतात त्यांना संधी आतापर्यंत एक पण नगराध्यक्ष अर्ज नव्हता हो पहिला तुमचा आहे त्यांचं सेटलमेंट आहे ना हा तरीच खेळ चाले त्यामुळे त्यांचं काय चालू आहे ते त्यांचं सेटलमेंट आहे ते कसा अर्ज भरतील